आपल्या या निसर्गामध्ये सध्या चिमण्यांची संख्या वारंवार कमी होते. आता हे तुम्ही बघू शकता, हे एवढं मोठं सुंदर छान घर या चिऊताने बनवलेलं. तिने अंडी पण दिली, पिल्लं पण जन्माला आली, पण त्या पिल्लाची दशा बघा. हे पिल्लू आहे पण हे पूर्ण मरून सडून गेलेलं आहे. आणि असं का व्हावं, तर ह्याचं मी तुम्हाला कारण सांगतो. या ठिकाणी बघू शकता, हा इंटरनेटचा हा बॉक्स आहे आणि अशाच प्रकारचे बॉक्स बिल्डिंगमध्ये वगैरे अनेक ठिकाणी असतात. सांगण्याचं तात्पर्य असंच की चिमण्यांना झाडं कमी राहिली आहेत, घरटी बांधण्यासाठी जागा अपुरी पडते, त्यांची संख्या वारंवार कमी होते. म्हणून आमच्याकडून एक छोटासा एक प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्ही चिऊताईंसाठी अशी लहान लहान अशी घरटी बांधण्याचं काम केलं आहे आणि त्यांची आपण अशी सोय करतो आहे. मानसने या घरट्यांची स्थापना केली आहे. त्यांना आम्ही थोडंसं रंगीबेरंगी बनवलं आणि ही छान अशी घरटी आम्ही चिऊताईंसाठी तयार केली. खरंच असं निदर्शनास येतं आहे, मी ही घरटी आताच या ठिकाणी लावली, पण चिऊताईंचं येणं सुरू झालं आहे. दाणे, काही काड्या जमा करण्याचं काम त्यांचं सुरू झालं आहे आणि ते घर शोधत आहेत. म्हणजे नक्कीच या आमच्या छोट्याशा प्रयत्नाला नक्कीच यश मिळेल अशी आमची खात्री आहे. माझं एकच सांगणं आहे, माणूस जन्माला आलेला आहे, माणसाने माणसासारखं राहावं आणि मुक्या जनावरांची, प्राण्यांची, पक्ष्यांची आपल्याकडून काही सोय होते का? या निसर्गातला हा महत्त्वाचा घटक जो आहे तो तसाच जिवंत राहतोय का, यासाठी आपण प्रयत्न करावे. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे, याला यश नक्की मिळेल आणि हे यश मिळालं की आमचे प्रयत्न अजून जोमाने वाढतील. मी आणि माझा मुलगा याची आम्ही सुरुवात केलेली आहे. चिऊताईंसाठी छोटी छोटी घरटी आम्ही अनेक ठिकाणी लावणार आहोत. तुम्ही पण या कामाला हातभार लावा आणि माणूस जन्म सार्थक करा. धन्यवाद.